निवडणूक आयोगाचा निकाल हा आश्चर्यकारक आहे ज्यांनी पक्ष स्थापन केला ज्यांनी या पक्षाच्या साठी उभारणी केली त्यांचे आता तो हक्ष काढून घेऊन दुसऱ्याला पक्ष देणं चिन्ह गेल्यानंतर नवीन चिन्ह काय अपेक्षा आहे आणि हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कशी परी तयार की माझा व्यक्तिगत अनुभव असा आहे की मी असं म्हणेन तैं ही येसू से जो ते धन લઈ દેશે ને હું સંસિન જેલ રામી સરકે લઈ દેશે ને સંસિન જેલ નવલી હડાવ લઈ દેશે ને સંસિન જેલ નવલી સતેનનસર ઘરે આવ લઈ દેશે ત્યાર વર લોકન છે દૃષ્ટિને કંઈક વિશ્વાસ આ લસ્તસસ્ત चिन्ह हे मर्यादित कामाच्यासाठी उपयुक्त असत पण या पद्धतीनं निवडणूक आयोगाचा निकाल हा आश्चर्यकारक आहे निवडणूक आयोगानं याच्यामध्ये आम्हाला लोकांच्या चिन्हात काढून घेतलं जावे तर आमचा पक्ष ज्यांनी पक्ष स्थापन केला ज्यांनी या पक्षाच्यासाठी उभारणी केली त्यांचे आता तो फर्च काढून देऊन दुसऱ्याला खर्च देणं हे असं तरी दाखवली या देशात घडलेलं नव्हतं पण तेही निवडणूक आयोगाने करून दाखवलं माझी खात्री आहे की लोक या सगळ्या गोष्टीला समर्थन देणार नाही आणि सुशील कोर्टात गेलं जाऊ आणि त्यासंबंधीचे निर्णय हे लवकर येतील अशी आमची अपेक्षा बारामतीचे लोक सांगणे आहेत समज आहे वर्ष वर्ष तुझी काम आणि त्यांची प्रतिष्ठा वाढवली ते त्यांनी पाहिलेले आणि त्यामुळे ते योग्य निर्णय घेत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका